फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहेत लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine. Sanjay Kamtekar यांची उमेदवारी येथील जनतेने एकमुखी मागणीने घेतली आहे. त्यामुळे कामतेकर यांच्या विजयाची केवळ औपचारिकता आता शिल्लक आहे. नगरसेवक संजय कामतेकर यांच्यासह नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे यांनाही लीड द्या असे आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील प्रभाग सोळामधील भाजपाचे उमेदवार संजय कामतेकर यांच्या प्रचारासाठी मतदारांशी संवाद बैठक पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतली. त्यावेळी ते बोलत होते.
प्रचार सभेच्या निमित्ताने आम्ही सर्वजण आपल्याशी भेटण्यासाठी आलेलो आहे. तसं आमच्या काम कामतेकर साहेबांच्या वॉर्डमध्ये प्रचार कुठे आणि कसा करावा आमच्यासमोर प्रश्न असतो, कारण का ते नुसते निवडणुकीच्या निमित्ताने आपल्यासमोर येणारे कार्यकर्ते नाहीत, पण तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास म्हणजे अक्षरशः चोवीस तास भाषणापुरतं नाही, उपलब्ध असणारे सन्मान्य राणे साहेबांचे अतिशय निष्ठावंत असे ते सहकारी आहेत. आणि म्हणून ह्या वॉर्डमध्ये विकास करणं, या वॉर्डाचे प्रश्न सोडवणं आमच्या दृष्टिकोनातून आत्ता अजून थोडं सोपं झालेलं आहे. ह्याच्या अगोदर पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा ते नगरसेवक होते तेव्हा मी ह्या भागाचा आमदार होतो आणि तेव्हा पण समीर नलावडे आमचे नगराध्यक्षांचे नगराध्यक्ष म्हणून काम केलं, कामतेकरजी आमचे नगरसेवक होते आणि ह्या वॉर्डामध्ये अतिशय उत्तम काम आणि चांगल्यातली चांगली निधी त्यांच्या माध्यमातून त्यांनी आणून दाखवलेली आहे आणि चांगले प्रश्न म्हणजे आपले बहुतेक प्रश्न सोडवण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे. आणि म्हणून ह्यावेळी जेव्हा या वॉर्डाचे कॅन उमेदवार ठरवण्याची वेळ आली तेव्हा आपण लोकांनीच मागणी केली की आम्हाला कामतेकरजीच परत इथे पाहिजे आणि इकडे तिकडे जो ज्यांनी थोडे कुठे इच्छा व्यक्त केली त्यांना थांबवण्याचं काम आपणच मतदार म्हणून केलं. म्हणून अशा पद्धतीचं अतूट नातं अगर ह्या वॉर्डमध्ये आपलं कामतेकरजींबरोबर असेल तर माझ्या दृष्टिकोनातून तीन तारखेला निकाल काय लागणार हे मला सांगायची गरज नाही. आज मी जिल्ह्याचा पालकमंत्रीही आहे, कॅबिनेट मंत्री आहे, आणि गेली पाच वर्षे जेव्हा आमचे कामतेकरजी आपले लोकप्रतिनिधी होते तेव्हा कदाचित मर्यादित निधी आम्ही तुमच्यासाठी आणू शकलो, पण आज जिल्हा नियोजनपासून सगळ्याच निधीवर माझा अधिकार असल्यामुळे किंवा माझ्या माध्यमातून ती निधीचं वितरण होत असल्यामुळे आपण मागाल तेवढी निधी देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा शब्दही तुम्हाला देण्यासाठी मित्र असल्यामुळे मला सोपं आहे दोघे, म्हणून आता मला सोपं आहे. आता तुम्हाला पाहिजे तेवढी निधी देऊ शकतो. आता मी अधिकार वाण्यानी जेवढं तुम्ही कामतेकरजींना सांगाल, समीरना सांगाल की नाही चला यावेळी थोडं अजून झुकतं माप द्या. आता तुम्ही जेव्हा एवढी मोठी लीड आमच्या कामतेकर साहेबांना द्याल आणि त्याच्यापेक्षाही चांगली लीड आमच्या समीर नलावडेंना द्याल तर मी तुम्हाला विश्वास देतो प्रत्येक वेळी निधी वितरणामध्ये सोळा नंबर वॉर्डला झुकतं माप मिळेल एवढा विश्वास तुम्हाला मी देतो. आज सांगून जातोय, सांगून जातोय. फक्त मला आपल्याकडून हक्काने या सगळ्या आपल्याकडून अपेक्षा आहेत, कारण का ही सगळी अटीतटीची निवडणूक आहे. ही निवडणूक कितीही बाहेरून आपल्याला सोपी दिसली असली तरी अटीतटीची निवडणूक आहे, कारण ही शहरं लहान असतात, त्याच्यापेक्षाही मतदान करणारे साठ ते सत्तर किंवा पंच्याहत्तर म्हणजे पासष्ट ते सत्तर टक्केच मतदान करायला बाहेर येतात. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून पण आपण विचार करावं की बटन म्हणजे मतदान करत असताना जेवढं प्रेम तुम्ही कामतेकर साहेबांना देताय, जेवढा प्रेम आमच्या आमच्या मुरकर मॅडमला देताय, तेवढंच प्रेम आमच्या समीर नलावडेंना किंबहुना थोडं जास्त दिलं तर हरकत नाही, टॅक्स लागणार नाही, टॅक्स बिलकुल लागणार नाही. कामतेकर साहेब बिलकुल नाराज नाही होणार, बिलकुल नाराज नाही होणार. त्यांचा अनुभव आहे, त्यांना एक मला पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही एवढं भरघोस मतदान दिल्यानंतर मला त्यांना चांगली संधी पण देता येईल, त्याचाही आपण मतदार म्हणून विचार करा. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये आपण मतदार म्हणून आपला मी मनापासून मी विनंती करेन, कारण का कामतेकरजींना तर तुम्ही निवडून आणलंच आहे, ही म्हणजे ही फॉर्मॅलिटी आहे तीन तारखेला थांबण्याची, इथपर्यंत थांबण्याची. मला काय जास्त इथे प्रचार करण्याची, पण मला जे काय मी आकड्यांचा अभ्यास करणारापैकी एक कार्यकर्ता आहे, निवडणुकीचा अभ्यास करणारा एक कार्यकर्ता आहे, आणि जे मला दिसलं त्या दृष्टिकोनातून मला तीच ताकद, तीच प्रेम, तेच विश्वास समीर नलावडेला, समीर नलावडे नगराध्यक्ष नाही आहे, नितेश राणे नगराध्यक्ष बनणार आहे, हा विचार करून तुम्ही आशीर्वाद मला द्यायला पाहिजे. उमेदवार उमेद नगराध्यक्षाला उमेदवार मतदान करत असताना ते मतदान तुमचं नितेश राणेंना पण जात आहे, कारण माझे हात बळकट होत आहेत, माझ्या विचाराचा नगराध्यक्ष येतोय. आज विचार करा, पंतप्रधान भारतीय जनता पक्षाचे आहेत, मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, पालकमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्याच विचाराचा नगराध्यक्ष, त्याच विचाराचा नगरसेवक झाला तर काम केवढं सोपं होणार. निधी मागणं, निधी आणणं या सगळ्या गोष्टी सोपं होणार. म्हणून आपल्याला मी विनंती करेन, कारण शेवटी हक्काच्या लोकांकडे अशी हक्काची विनंती करू शकतो, अधिकार वाहण्याने मी बोलू शकतो, कारण का एवढा तुम्ही कामतेकर साहेबांना भरभरून प्रेम देता, त्याच्यामधून कुठेही कमी जास्त वरची मतांमध्ये आपण करू नये. शेवटी निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक असल्यामुळे आपण मतदान करत असताना समीर नलावडेजी आणि आमचे कामतेकर आणि बाजूला मुरकर मॅडम या ती तिन्ही मत तेवढ्याच ताकदीने तेवढ्याच वेळा अगर आपण दाबलं तर निश्चित पद्धतीने आपला विकास करण्याच्या तर साठी मलाही मी मलाही ताकद मिळेल, मलाही विश्वास भेटेल की नाही मी जे बोललो ते तुम्ही सगळ्या जणांनी ऐकलं. आणि मग तुमचा आभार मानण्यासाठी मी कामतेकर साहेबांबरोबरच चार पाच तारखेला निश्चित पद्धतीने इथे येईल, निश्चित पद्धतीने येईल, एवढं विश्वास आणि शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो की.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.